फॉर्च्युनर मैदानातील आदत सेमीची अपडेट, नक्की कोणते नंदी फायनल पात्र झाले ती दिली होती, परंतु आत्ता अपडेट देणार आहे. दुसामध्ये पाच सेमीमध्ये कोण झालं फायनलसाठी पात्र? तर सेमी क्रमांक एकमध्ये सरकार ग्रुप लेंगरे, विनायक शेठ लेंगरे यांचा डायमंड आणि कॅप्टन ही गाडी फायनलला पात्र झाली आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि सर्जा दादा ही गाडी मित्रांनो गटपास सेमीपास झाली आहे, फायनलला पात्र झाला मित्रांनो बकासूर. सेमी तीनमध्ये मित्रांनो छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान लखन आणि रॉकी ही गाडी फायनल पात्र झाली आहे. त्याच्यानंतर सेमी क्रमांक चारमध्ये घोटकरांचा सर्जा आणि कंदूरचा राजा उर्मिलाताई माणिकशाह गायकवाड यांच्या मनातली जोडी मित्रांनो आज पाहिली, ही सुद्धा जोडी फायनल पात्र झाली आहे. आणि सेमी क्रमांक पाचमध्ये रुद्रा रुद्रा आणि चिमण्या विरुद्ध कॅप्टन ही एक लढत झाली. या लढतीचा फक्त निकाल पेंडिंग आहे, बाकी सर्व निकाल व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.